नवरात्र आली, पण तुम्ही फक्त देवीचे पूजन करता. खरी साधना तुमच्या मनात आहे का? तुकाराम महाराज म्हणतात, नवरात्र म्हणजे फक्त उत्सव नाही, तर आपल्या अंतःकरणातील रावणाचा नाश करण्याचा नऊ दिवसीय मार्ग. या नऊ दिवसात साधलेले नऊ सद्गुण तुमच्या आयुष्यात नवा प्रकाश आणतील. म्हणूनच तर आपण नऊ प्रकाश सोडून देतो आणि दसरा आला की आपण बाहेरचा रावण जाळतो. पण तुम्ही कधी विचार केला आहे का, आपल्यातला रावणाचं काय? लोभ, क्रोध, मत्सर, अहंकार हेच तर आहेत आपल्या अंतर्मनातील रावण. आणि संत तुकाराम महाराज म्हणतात, यांच्यावर विजय मिळवला तरच खरी विजयादशमी साजरी होते. आजच्या या कीर्तनात आपण जाणून घेऊ, खरा उत्सव म्हणजे आतल्या राक्षसांचा नाश आणि आत्म्याचं शुद्धीकरण. श्री गणराय विघ्नहर्ता मंगलमूर्ती, तुझ्या कृपेने आज आपण एक सुंदर विषयावर कीर्तन करणार आहोत. विषय आहे संत तुकाराम महाराज आणि नवरात्र. चला मग विठ्ठल नामस्मरण करून सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या सनातन धर्म माहिती या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि लाईक करून एक छोटासा कमेंट करा. अभंग. देवा तुझा नामाचा घास या परी नाही उपवास. देवा तुझा नामाचा घास या परी नाही उपवास. तुका म्हणे माझा विश्वास, तुका म्हणे माझा विश्वास, नामस्मरणे लाभो मोक्ष. देवा तुझा नामाचा घास या परी नाही उपवास, तुका म्हणे माझा विश्वास, नामस्मरणे लाभे मोक्ष. नवरात्र म्हणजे देवीची आराधना, शक्तीचं पूजन. संत तुकाराम महाराज म्हणतात की खरी शक्ती आपल्या अंतर्मनात आहे. नवरात्रात आपण शरीराला उपवास घालतो, पण महाराज सांगतात मनालाही उपवास द्यावा. म्हणजे मन वाईट विचारांपासून रिकामं ठेवावं आणि देवाच्या नामाने भरून टाकावं. नवरात्रीत देवीच्या नऊ रूपांची पूजा होते. तुकाराम महाराज शिकवतात की या नऊ दिवसात आपण नऊ सद्गुणांची साधना करावी. पहिली म्हणजेच श्रद्धा, दुसरी भक्ती, तिसरा संयम, चौथा क्षमा, पाचवा दया, सहावी सेवा, सातवा प्रेम आणि आठवं त्याग आणि नववं सत्य. ही साधना म्हणजे खरी शक्तिपूजा. याबद्दल आपण एक भावनिक स्पर्श होऊन अशी कथा बघूया.
एका भक्ताची गोष्ट आहे. तो नवरात्रीत दरवर्षी उपवास करायचा, देवीची पूजा करायचा, पण त्याच्या वागण्यात राग, अहंकार, लोभ भरलेला होता. एकदा तो तुकाराम महाराजांकडे आला आणि विचारलं, महाराज, मी इतके दिवस उपवास करतो तरी माझं मन शांत का होत नाही? तेव्हा तुकाराम महाराज म्हणाले, अरे भाऊ, उपवास म्हणजे फक्त अन्नाचा ता त्याग नव्हे, म्हणजे की उद्या नवरात्र आहे म्हणून तुला उद्या उपवास करायचा आहे, त्यामुळे तू उद्या सकाळी उठून अंघोळ करशील, देवीच्या पाया पडशील किंवा नाही, आणि अख्खा दिवस अन्नाचा त्याग करशील, म्हणजे तुझा उपवास पूर्ण होईल का? तो भक्त म्हणाला, म्हणजे महाराज, मी काही समजलो नाही. महाराज म्हणाले की फक्त अन्नाचा त्याग करून काही नाही होत, त्यासाठी भक्ती करावी लागते. अंघोळ करून मातासमोर हात जोडून म्हणावं लागतं की माझा आजचा उपवास तुझ्यापर्यंत पोहोचो, आणि तिचे नामस्मरणात वेळ घालवावा लागतो, तेव्हा जाऊन तो उपवास पूर्ण होतो. उपवास करताना मनात कोणती इच्छा, मोह, कोणाबद्दल द्वेष नसावा, कोणाचाही तिरस्कार नाही करावा, मनात क्रोध नसावा, तेव्हा जाऊन आपला उपवास पूर्ण होतोय. उपवास म्हणजे मन वाईट प्रवृत्तीपासून रिकामं करणं, देवाचं नाम घेणं, हेच खऱ्या उपवासाचं फळ आहे. तो भक्त रडू लागला. त्याला खरी नवरात्र साधना उमगली. म्हणूनच आम्हा धरी आम्हा घरी धन शब्दाची रत्ने. सुंदरसा अभंग आहे हा. आम्हा घरी धन शब्दांची रत्ने, शब्दांची शस्त्रे यत्न करा. महाराज सांगतात, खरी शस्त्र म्हणजे शब्दांची शुद्धी, खरी रत्न म्हणजे भक्तीचे शब्द. का महाराज बोलतात की खरी शस्त्र म्हणजे शब्दाची शुद्धी आणि खरी रत्न म्हणजे भक्तीचा शब्द. देवीचा खरा विजयदशमीचा उत्सव म्हणजे आतील राक्षसांचा वध. म्हणजेच संत तुकाराम महाराज सांगतात की आमच्या घरी कुठलं सोनं चांदीचं, संपत्तीचं, वैभवाचं धन नाही. आमचं खरं धन म्हणजे शब्दाचं रत्न, म्हणजेच नामस्मरण, अभंग, कीर्तन, हरिपाठ आणि सत्शब्द. रत्ने खरी संपत्ती म्हणजे भक्तीचे शब्द. शस्त्रे जर वाईट प्रवृत्ती, अहंकार, लोभ, क्रोध, मत्सर यांचा सामना करायचा असेल तर सोने हत्यार नाही लागणार, त्यासाठी लागतात सत्शब्द, अभंग, भजन, नामस्मरण ही शस्त्र. तुकाराम महाराज स्पष्ट करतात की भौतिक संपत्ती तात्पुरती आहे, पण देवाचं नाम आणि हरिभक्तीचं बोलणं हेच अमरधन आहे. यांच्या सहाय्याने आपण जीवनातले संकट, दुःख आणि पाप जिंकू शकतो. साध्या भाषेत सांगायचं झालं तर तुकाराम महाराज म्हणतात, खरं धन म्हणजे देवाचं नाम आणि खऱ्या शास्त्रांसारखं सामर्थ्य असतं ते हरिभक्तीच्या शब्दांमध्ये.
दसऱ्याच्या दिवशी आपण रावण दहन करतो. तुकाराम महाराज म्हणतात, आपल्यातील लोभ, क्रोध, मत्सर, दंभ, अहंकार या रावणाचा नाश करणे म्हणजे खरी विजयादशमी. बाहेरच्या रावणाला जाळलं, पण आतला रावण आपण जगवलाच आपण जगवला तर उत्सव अपूर्णच राहतो. म्हणजे आपल्या आतमध्ये एक रावण आहे, तो म्हणजे आपला राग, क्रोध, मत्सर, दंभ, अहंकार. पण जर हे आपल्याला जाणवले नाही तर तो उत्सव अपूर्ण राहतो. म्हणून भक्त हो, नवरात्र हे केवळ बाह्य पूजा, उपवासाचं नाव नाही, तर संत तुकाराम महाराज सांगतात, खरी नवरात्र साधना म्हणजे मनातील वाईट प्रवृत्तींचं दमन आणि नामस्मरणाचं जागर. देवीचं खरं पूजन म्हणजे आपल्या जीवनात दया, प्रेम, भक्ती, क्षमा आणि सत्य आणणं. म्हणूनच संत तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे देवा माझा करविसी दासाचा हळवा नवरात्र उत्सव. मित्र हो, जर तुम्हाला संत तुकाराम महाराजांची शिकवण आणि नवरात्रीतील हे कीर्तन शैली कथा आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपण सारे मिळून या नवरात्रीत अंतर्मनातील राक्षस जाळून भक्तीची दिवाळी साजरी करूया. मिळूया लवकरच पुन्हा एका नवीन विषयावर. तिथपर्यंत पाहायला विसरू नका सनातन धर्म माहिती, जिथे आहे भक्ती आणि माहितीही. जय जय रामकृष्ण हरी.